टेररिझमला आपण कसं डिफाईन करू शकतो? की what exactly is terrorism? Terrorism म्हणजे नक्की काय?
हे बघा, कायद्याने अनेक ठिकाणी अनेक प्रकारे टेररिझम डिफाईन झाले. सामान्य माणसाला इतकं सांगायचं असेल तर अं, जेव्हा मरणारा आणि मारणारा यांच्यात वैयक्तिक द्वेष काहीच नसतो, समजून घ्या. आम्ही मी एखाद्याला का मारतोय, तर मी माझ्या कुठल्या तरी अ- अ- अकल्पित आणि दुराबोध आदर्शासाठी मारतो किंवा मी अशा कुठलं तरी अ, ध्येय साध्य करण्यासाठी मारतोय की अ, ज्याचा जे मी तुम्हाला एक्सप्लेन नाही करू शकत, जे मला कुठेतरी पटले अंतर, जे ऑब्जेक्टिव्ह नाही आहे, जे पैशाशी निगडीत नाही आहे प्रत्येक वेळी.
हं.
ओके, पण मला असं काहीतरी ध्येय साध्य करायचे, राजकीय असू शकतं, जे धार्मिक असू शकतं, जे सामाजिक असू शकतं, काही असू शकतं.
हं.
पण सर्वात महत्त्वाचा फॅक्टर असा आहे की माझं तुमच्याशी काहीच वैर नाही आहे, तरी मला असं वाटतं मला तुम्हाला मारायचं. का असं आहे? कारण असं आहे की कदाचित तुमचा धर्म मला आडवा येतो, तुमचा प्रदेश मला आडवा येतो, तुमची विचार मला आडवा येतो, तुमची इथनिसिटी मला आडवी येते. ही जेव्हा मानसिकता अ, आपण एका ऑर्गनाईज पद्धतीने वाढवायला सुरुवात करतो, तेव्हा त्याला समजायचं की की दहशतवादाची मुळं सुरुवात झाली.